छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने शिवप्रेमी मुस्लिम मावळे प्रतिष्ठान आणि लॉयन किंग ग्रुप शाहूनगर यांच्या संयुक्त विद्यमाने केडगाव येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिराचे उद्घाटन API Kokate madam यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच police constable Sachin Lolge, police constable Dardale madam, Gaikwad Shinde, Bhushan Gund, Pratik Barse, Shafiq Rashid Pathan, Sameer Shafiq Shaikh, new Arpan blood बँकचे विश्वनाथ पटांगे, सुप्रिया पवार, राजपाल देशमुख, राजेश्वरी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग घेतला. आयोजकांनी या उपक्रमाद्वारे समाजातील एकात्मता आणि सामाजिक बांधिलकी अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजक मंडळाने विशेष परिश्रम घेतले.
केडगाव परिसरातील शाहूनगर भागात राजेंद्रनगर या ठिकाणी शिवप्रेमी मुस्लिम मावळा संघटना तसेच लायन ग्रुप यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी सर्व मुस्लिम समाजाचं मी आभार मानतो आणि अभिनंदन व्यक्त करतो की आजच्या परिस्थितीमध्ये जे काही जातीय तेढ, जातीय वातावरण खराब करण्याच्या परिस्थिती राज्यामध्ये, देशामध्ये असताना या तरुण मुलांनी जो काही उपक्रम हाती घेतलेला आहे याचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. तसेच या ठिकाणी इथून पुढे देखील या तरुणांच्या हातून असेच एक चांगलं कार्य घडो, एक सामाजिक राजकीय भान असलेल्या तरुण पिढीचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि यांच्या हातून चांगलं कार्य घडो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने आमच्या शाहूनगर परिसरात आम्ही शिवप्रेमी मुस्लिम मावळा प्रतिष्ठान तसेच लॉयन किंग ग्रुप यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या कार्यक्रमामध्ये आम्हाला सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि ह्याच्यापुढे असे सामाजिक कार्य करण्याची इच्छा व्यक्त करतो.
छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त आज शाहूनगरमध्ये शिवप्रेमी मुस्लिम मावळा प्रतिष्ठान तसेच लॉयन किंग ग्रुपतर्फे एक भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये शाहूनगर भागातील व्यक्तींचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि आशा बाळगतो की यानंतरही चांगला प्रतिसाद अशा सामाजिक कार्यामध्ये लाभेल. तसेच रक्तपेढीच्या अर्पण ब्लड बँकनेही आम्हाला चांगले सहकार्य केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन. सगळ्यांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ATV न्यूजसाठी प्रतिनिधी आयनुल शेख, नगर.